Ladki Bahin Yojana, SRA yojana आणि kaushalya vikas yojana यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे, त्याला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जबाबदार आहेत, अशी टीका खासदार संजय राऊतांनी केली आहे. राऊतांच्या या टीकेला भाजपचे माध्यम प्रमुख navnath ban यांनी प्रत्युत्तर दिलंय. कोरोना काळामध्ये खिचडी घोटाळा करणारे SRA घोटाळ्याचे पोकळ दावे करत आहेत, असं बन यांनी म्हटलंय. राऊतांकडे पुरावा आहे की केवळ हवेत बाण मारतायत, असा सवालही navnath ban यांनी उपस्थित केलाय.
Ladki Bahin Yojana आणि kaushalya vikas yojana या आणि तिसरी SRA yojana ह्याच्यामध्ये प्रचंड घोटाळे आणि भ्रष्टाचार सुरू आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रावर 10 लाख कोटीचं कर्ज झालं याचं कोणाला आश्चर्य वाटणार नाही. याला जबाबदार स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis, अर्थमंत्री ajit pawar आणि अर्थात mansingh.
जनाब sanjay raut यांनी आज पत्रकार परिषद घेऊन SRA मध्ये काय घोटाळा झाला अशा पद्धतीचे पोकळ दावे आपल्या सगळ्यांसमोर सादर केले. SRAच्या घोटाळ्याबद्दल आधीच स्पष्टीकरण दिलंय की एक कागद दाखवा, तुमच्याकडे एक पुरावा असेल तर तो सादर करा. पत्राचाळीच्या माध्यमातून ज्या हजारो मराठी माणसाला बेघर केलं त्याबद्दल तुम्हाला तुरुंगवास देखील झाला. त्यामुळे sanjay raut यांनी अशा पद्धतीनं घोटाळ्याची भाषा, अशा पद्धतीनं मलिदा खाण्याची भाषा करू नये.
राज्य कर्जबाजारी असताना मोदींच्या वाढदिवसाचा केक कापणं हा आर्थिक अपराध आहे, अशी टीका खासदार sanjay raut यांनी केलेली आहे. तर जनता मोदींना आशीर्वाद आणि तुम्हाला शिव्यांची लाखोली वाहणार, अशी टीका navnath ban यांनी केलेली आहे.
उद्या नरेंद्र मोदींचा 75वा वाढदिवस हे साजरा करतायत कर्जाच्या पैशातूनच, सरकार साजरा करताय अनेक योजनांच्या माध्यमातून. काय गरज काय? महात्मा गांधींचा वाढदिवस जनता साजरी करते, बाळासाहेब ठाकरेंचा वाढदिवस जनता साजरी करते, अटल बिहारी वाजपेयींचा वाढदिवस जनता साजरी करते आणि करत होतं. मग नरेंद्र मोदींचाच वाढदिवस सरकारने का साजरा करावा सरकारी पैशानं? मोदींनी थांबवला पाहिजे. ही जनतेचा महाराष्ट्र कर्जबाजारी असतानाही करू नये. कर्जबाजारी असताना मोदींच्या वाढदिवसाचा केक कापणं हा आर्थिक अपराध आहे, आर्थिक गुन्हा आहे. <laughs>
पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस संपूर्ण देशामध्ये सर्वसामान्य नागरिक साजरा करतायत. sanjay raut, तुमचा वाढदिवस भांडूपच्या गल्लीत तरी साजरा होतो का हो? उद्धव ठाकरे आपल्या वाढदिवसानिमित्ताने सर्वसामान्य कार्यकर्त्यांना भेटत नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर टीका करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रकार आहे. sanjay raut, तुम्ही कितीही पद्धतीने सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न केला तर ती थुंकी तुमच्या तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाही. लोक sanjay raut आणि उबाठा गटाला शिव्याची लाखोली वाहत आहेत तर मोदीजींना आशीर्वाद देत आहेत.